नमस्कार, आज मी तुम्हाला खोबऱ्याची चटणी करून दाखवणार आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी, जेवणाची चव वाढवण्यासाठी ही खोबऱ्याची चटणी खमंग चपातीबरोबर, भाकरीबरोबर, डब्यात सुद्धा देऊ शकता तुम्ही. अशी मी ही आज तुम्हाला खोबऱ्याची चटणी करून दाखवते. करायला सोपी आणि झटपट अशी मी ही आमच्या कोकणी पद्धतीने मी तुम्हाला आज ही खोबरं लसूणची चटणी करून दाखवणार आहे. म्हणजे कसं विकत आणायची पण गरज नाही, 8-8 दिवसाची, 10-10 दिवसाची आपण ही चटणी करून ठेवायची. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी साहित्य बघा. खोबरं घेतलंय, हे सुकं खोबरं घेतलंय 200 ग्राम, 50 ग्राम लसूण, 20 ग्रॅम ही लाल मिरची, ही बघा, 1 चमचा आमचा घरगुती लाल मसाला आणि मीठ, एवढं साहित्य आहे बघा. आता मी हे वजनी प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही जर वजन करत नसाल ना तर अशा 2 कवडी सुक्या खोबऱ्याच्या घ्यायच्या, 20 एक पाकळ्या अशा लसणीच्या घ्यायच्या आणि 7-8 असे मिरची घ्यायची आणि मसाला आणि मीठ आपल्या प्रमाणानुसार. आता आपल्याला काय करायचं आहे, खोबरं किसून घ्यायचं आहे आणि लसणीच्या साली काढून घ्यायच्या आहे. पण साली पण आपल्याला कसे सगळे नाही काढायचे आहेत हा, तुम्हाला दाखवते. जाड जाड साली आहेत ना, ते फक्त आपण हे बघा असे हातान साली आपल्याला काढायची आहे तशी, जेवढी येतील तेवढी.
हां,
हा असं,
फक्त वरच्या वरच्या अशा साली काढायच्या,
हा हे बघा,
पूर्ण अशा काढायच्या नाहीत. जर जाड असतील तरच काढायच्या, अशा पातळ साली तशा ठेवायच्या, कारण लसूण आणि खोबऱ्याच्या चटणीला ना सालीचीच चव चांगली लागते.
हा तसेच ठेवायचं, चांगली लागते.
हा,
होय, असे मी ही लसणाची साली काढून घेतले हे बघा. आणि आता आपल्याला हे खोबरं किसायचं आहे. आणि ही पितळेची किसनी, कासवाच्या आकाराची पितळेची किसनी बघा. आणि सगळ्यांना ही किसनी आवडलेली आहे.
होय, भरपूर जणांनी कमेंट केल्यानी होती, मस्त दिसते, छान आहे किसनी.
हा, आणि आता आपण खोबरं किसूया. हे खोबरं पण आमचं हे घरचंच आहे, हा, घरच्या नारळाचं आहे. ही तुम्हाला मी खोबऱ्याची चटणी दाखवते आहे. बरेच प्रकार तुम्हाला चटणींचे मला दाखवायचे आहेत.
आई तुम्हाला लसूणची चटणी पण बनवून दाखवणार आहे.
हा असं सगळे पदार्थ आमचे बनवायचे जरा राहिलेत आहेत, दाखवू आम्ही.
होय,
सगळं खोबरं आपलं हे किसून झालंय. किसणी वगैरे अशी साफ करून घ्यायची. हा, तवा ठेवलाय तापत. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं पण आपल्याला भाजायचं आहे कमी गॅस करून, फक्त आपल्याला हलकंसं खोबरं भाजायचं आहे.
हां, एकदम करपवायचं नाही, थोडंसं गरम करून घ्यायचंय फक्त.
हा, असं थोडं थोडं करून भाजायचं आहे, एकदमच सगळं घेऊन भाजायचं नाही.
खोबरं आपण थोडं भाजून का घ्यायचं आहे चटणीसाठी, कारण खोबऱ्यात जे मॉइश्चर असतं, पाण्याचा अंश असतो, तो फक्त जरा सुकायला पाहिजे, पाणी कमी व्हायला पाहिजे, जरासं गरम करून घ्यायचं.
हा, असं गॅस कमी करून आपल्याला हे खोबरं उलट सुलट असं परतून चांगलं घ्यायचं, गरम करून घ्यायचं चांगलं. काय हवे
हां,
असं हे बघा झालंय.
जवळजवळ एक 2 ते 3 मिनिटं पूर्ण गॅस कमी करून आईन फक्त हे गरम करून घेतला नाही.
हा, गरम करून घेतलं
बघा अजिबात त्या खोबऱ्यावरती डाग नाही पडले, तसे करपलं नाहीये.
असं नाही. त्याच तव्यात आपल्याला ही मिरची पण देठ काढून असे दोन दोन तुकडे करायचे, म्हणजे का भाजते चांगली. काय हवे अख्खी मिरची घेतलात ना मग कशी भाजत नाही असं.
हां, आणि परतवता पण येत नाही व्यवस्थित.
हा, हे बघा, फक्त आपल्याला मिरची गरम करायची आहे. हा, गरम करून घ्यायची म्हणजे चुरचुरीत जरा, आणि मिक्सरला पण मग बारीक चांगली होते.
हां, खोबरं पण आणि मिरची पण आपल्याला गॅस कमीच करून जरा गरम करायचे.
हा, आणि त्याच्यामुळे चटणीचा जो सुगंध असतो ना हा भाजण्यावर आपल्या काय हवे.
हां, आणि चटणी टिकते पण चांगली मग.
हा, टिकते पण चांगली. आपण 10 दिवसाची चटणी, 8-10 दिवसाची चटणी करून ही ठेवायची, कारण चव चांगली लागते. जर करून ठेवला तर टिकते महिनाभर, पण कसं आपल्याला नाही टिकवायची आहे महिनाभर, कारण महिन्याभराच्या चटणीची तेवढी चव लागत नाही.
हां. हां, आणि तेवढासा सुगंध येत नाही.
हा, असं.
जसं आपण पहिल्या दिवशी बनवून खातो तसं आपल्याला 30व्या दिवशी तेवढी चव लागत नाही.
हा, काय हे नाही आहे, वेळ नाही लागत ह्या चटणीला. काय हवे पटकन होते.
होय होय, जास्तीत जास्त अर्धा तासात तयार होते, म्हणजे सगळं खोबरं वगैरे किसून ठेवेपर्यंत.
हा, असं.
आपण अशी ताजी ताजी चटणी करून खायची, सुगंध पण भारी आणि चव पण भारी.
हा, चव पण भारी आणि लगेच होते.
होय, वेळ लागत नाही.
असं. ही मिरची खोबऱ्यावर अशी ओतायची. खोबरं पण थंड झालंय. मिरची घेतली आहे, ही लसूण, हा आमचा घरगुती लाल मसाला आणि चवीपुरतं मीठ. आता मी ह्याच्यात मिरची पण घेतली आहे आणि मसाला पण घेतलाय. मसाला घेतलाय कसा, जरा कलरसाठी.
हां, तुम्हाला किती तिखट चटणी हवी असेल त्या अंदाजाने तुम्ही मिरची आणि लाल मसाल्याचं प्रमाण घ्या, पण दोन्ही एकत्रच घ्यायचा, कारण रंग खूप सुंदर येतो चटणीला.
हा,
म्हणून थोडासा का होईना आपल्याला लाल मसाला ह्याच्यात वापरायचाच आहे.
वापरायचा, मिरची पण वापरायची.
आणि मिरची पण लाल सुकी मिरची वापरायची.
आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र करायचे आहेत.
एकत्र केल्यामुळे कशी सगळी चव चांगली लागते आणि सगळं मिळून मिसळून येतं. काय हवे?
हा, सगळ्या पदार्थाची चव त्या चटणीत उतरते.
हा, असं. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. आणि ही चटणी आपल्याला ना हे बघा वरची खालची अशी फिरवून घ्यायची, कशी करून घ्यायची, म्हणजे कशी बारीक होते मग चांगली. काय हवे?
हा,
सुगंध बघ किती भारी येतोय.
मस्त येतोय.
होय.
असे लसूण वगैरे अख्खी राहता कामा नये, अशी बारीक करून घ्यायची आहे.
हा, अशी आपण बारीक करायची, एकदा फिरवते. झाली आहे. मिक्सरला कशी दोन वेळा लावली आहे ना, म्हणून आपल्याला ही चांगली अशी मिक्स करून घ्यायची. काय हवे?
हा,
असं. सुगंध बघा काय सुटलाय भारी अगदी.
मस्त.
आज मी तुम्हाला ही खमंग चविष्ट अशी आमच्या कोकणी पद्धतीने खोबऱ्याची चटणी करून दाखवली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.